PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
तुम्ही एकदा मदीं म्हटलेले की आता सगळे विधानसभेन आमदार हे युवा आमदारांक संदी दिवची आणि त्या संदर्भातच माजी उपमुख्यमंत्री बाबू आजगांवकर यांनी तुमकां एक सल्लो दिला की तुमी ढवळीकराक कित्याक यूथ करिना, थंय युवाक हे दिवपाचें. तुमचें कितें म्हणणें हेचेर?
कोणी जर स्टेटमेंट जर तो केला जाल्यार तेणी सदांच लक्षांत धरपाचें, आमचे सिनियर मोस्ट लिडर आहात सुदीन ढवळीकर, ते केन्ना शेणोंक ना, म्हणजे इलेक्शनाक केन्ना पडोंक ना, कंटिन्युअस जिखत येयले आहा. म्हणजे प्रत्येक टायमार तेंचे वोट बँकूय वाडटा आनी तेंच्या कॉन्स्टिट्युशन आनीक स्ट्रॉंग होल्ड जाता. म्हणजे हेचो अर्थ तेंच्या कॉन्स्टिट्युशन तेंचे लोक तांकां मानतात, रिस्पेक्ट करतात आनी तांकां तेंच्या लोकांक तोच जाय. आतां अशी गोश्ट आसतना तूं अशें स्टेटमेंट जे तुवें आतां म्हटलें तें करूं शकना. जर मनीस पडला, शेणला आनी परत जर येवंक सोदता जाल्यार खंय तरी लोकांनी धांवडायलेलो तेका. सो आतां परत येतना हजार फावटी चिंतूंक जाय, लोक आहात ते लोक तेका एक्सेप्ट करतले की ना, की परत धांवडायतले. सो पयलीं कंटिन्युअसली जिखप आनी मागीर लोकांनी धांवडोवन घालप म्हणजे हरप, तेतून खूब फरक आहा. तशें आसलें जाल्यार म्हाका सांग, तशें आसल्यार ताका लास्ट टायम तिकीट कित्याक दिवंक ना?
ताका मडगांव दिल्ली.
अरे म्हाका सांग, तूं आतां परत मागीर मडगांवात बसपाचो न्हू.
बीजेपीची डिसिजन.
ताका वच म्हणून मागीर रिपोर्टा प्रमाणे तो हांगासर जिखना, जे लोक एक्सेप्ट करना अशें जालें म्हणून लास्ट टायम तिकीट दिवंक ना.
येतलो न्हू.
आतां जर ताका जर पार्टी तिकीट दिता जाल्यार एनावन्स करून ऑफिशियली आनी करून मागीर काम, प्रॉब्लम ना. बेश्टो ती हांगा येता, थंय येता, थंय बाकीचे कोण कोणी विचारला तेचेर हांवें सांगला, तेचेर तुमी मागीर अंडरस्टँड करून घेया कितें तें.
म्हणजे आतां जर ओके, म्हणजे हांगासल्यानी करप ना.
Thank You.